आज आपण कोकण स्पेशल म्हणजेच कोकणामध्ये बनवल्या जाणाऱ्या पद्धतीने एकदम झणझणीत आणि चविष्ट असा मटण मसाला बनवणार आहोत. अशा थंडीमध्ये मस्त मसालेदार गरमागरम मटण आणि सोबत गरमागरम तांदळाची भाकरी खूपच छान लागते. तर मटण बनवण्याची अगदी साधी सोपी पद्धत या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. स्वागत आहे सर्वांचं शिल्पा होम किचनमध्ये. अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. इथे मी साधारण 700 ग्रॅम मटण घेतलेलं आहे आणि ते 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, त्यासाठी मी कुकरचा वापर करणार आहे. तर आता हे सगळं मटण आपण कुकरमध्ये टाकून घेणार आहोत. पातेल्यामध्ये सुद्धा शिजवून घेऊ शकता, पण त्यासाठी वेळ जास्त लागतो म्हणून आपण कुकरचा वापर करतोय. तर यामध्ये साधारण 3 ते 3.5 ग्लास मी पाणी टाकलेलं आहे. शिजवताना पाणी जास्तच टाकायचं म्हणजे आपल्याला ते नंतर यूज करता येतं. आता यामध्येच मी 1 ते 1.5 चमचा मीठ, थोडी हळद आणि 1 चमचा तेल हे सगळं टाकलेलं आहे. आणि आता कुकरला शिट्टी लावूया आणि हे साधारण 4 ते 5 शिट्ट्या करून घेऊया, म्हणजे त्यामध्ये जे मटण आहे ते अगदी व्यवस्थित शिजतं. तर आता आपण वाटण करण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. इथे मी 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेत उभे चिरून. त्यानंतर 1 वाटी खोबरं घेतलेलं आहे, हे सुकं खोबरं आहे. आणि त्यानंतर थोड्या लसणीच्या पाकळ्या, आलं, कोथिंबीर, मिरच्या 2 घेतलेल्या आहेत ओल्या आणि 2 चमचे तीळ घेतलेत. आता आपण यापैकी बारीक चिरून घेतलेलं खोबरं, कांदा आणि तीळ हे भाजून घेणार आहोत. बाकीचं सगळं असंच आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. तर आता सुरुवातीला आपण जे बारीक चिरून घेतलेलं खोबरं आहे ते भाजून घेणार आहोत. तर हे मीडियम गॅसवरती आपल्याला अगदी छान कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचं. अगदी जास्त काळपट करायचं नाही, कारण मग त्याने कडवट चव येते थोडी. तर त्यासाठी थोडा कलर चेंज झाला की आपण हे काढून घेऊया. तर आता हे बघू शकता खोबरं आपलं झालेलं आहे भाजून. त्यानंतर आपण बारीक चिरलेला कांदासुद्धा भाजून घेऊया. तर हा कांदा मी उभा चिरून घेतलाय. आणि आता यामध्ये साधारण 1 चमचा इतकं तेल घालायचं. तेल किंवा मीठ यापैकी काही घालू शकता. यामुळे कांदा आहे ना तो अगदी पटापट असा भाजला जातो आणि लवकर असं मऊ होतो. तर बघू शकता तुम्ही कांदासुद्धा आपला झालेला आहे भाजून. तर हे सुद्धा काढून घेऊया. त्यानंतर इथे 2 चमचे तीळ घेतले, तर तीळसुद्धा भाजून घ्यायचे. याला अगदी 2 ते 3 मिनिटं लागतात. तर हे सुद्धा झालेले आहेत. आणि आता हे सगळं भाजून घेतलेलं साहित्य पूर्ण थंड होऊ द्यायचं. थंड झालं की मग आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. तर सुरुवातीला मी भाजून घेतलेलं खोबरं, त्यानंतर मिरची, आलं, लसूण आणि तीळ हे एकत्र करून आपण पहिलं पाणी न टाकता बारीक करून घ्यायचं आणि नंतर मग आपण कांदासुद्धा बारीक करून घेणार आहोत.
इथे मी आता कोणतेही खडे मसाले घेतलेले नाहीत, कारण मी ग्रेव्हीमध्ये गरम मसाला पावडर वापरणार आहे, त्यामुळे मी इथे खडे मसाले घेतलेले नाहीत. तर आता सुरुवातीला मी खोबरं वगैरे ते पाणी न टाकता वाटून घेतलं आणि आता मी कांदा टाकलेला आहे, त्यामध्ये मी थोडं पाणी टाकलं आहे आणि आता हे अगदी बारीक असं वाटून घेतलेलं आहे. तर आपलं मटणसुद्धा शिजलेलं आहे. साधारण 4 ते 5 शिट्ट्या केल्या की अगदी व्यवस्थित शिजून जातं. आता आपण फोडणीची तयारी करून घेऊया. तर गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाली की यामध्ये तेल ओतून घ्यायचं. साधारण अर्धी वाटी इतकं मी तेल वापरलेलं आहे. तर मध्यम गॅसवरती तेल छान तापलं की यामध्ये 2 चमचा आलं लसूण पेस्ट टाकून घेतले आणि ते छान परतून झालं की यामध्ये एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा वापरायचा आहे आपल्याला. तर तो सुद्धा तेलावरती छान रंग बदलेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा मस्त परतून झालेला आहे. आता यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटोसुद्धा टाकूया आणि टोमॅटोसुद्धा अगदी छान मऊ होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही हे झालेलं आहे. आता यामध्ये काही मसाले ॲड करू आपण. फोडणीमध्ये मसाले टाकताना गॅस अगदी कमी ठेवायचा. तर इथे मी पाव चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला, 3 चमचे मालवणी मसाला, 1 चमचा मटण मसाला आणि अर्धा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर. त्यामुळे कलर खूप छान येतो ग्रेव्हीला. तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर आता हे मसाले 2 मिनटं तेलामध्ये छान परतून घ्यायचे आणि गॅस अगदी कमी ठेवायचा, कारण तेल खूप तापलेलं असतं, त्यामुळे मसाले जळण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे अगदी कमी गॅसवरती हे मसाले 2 मिनटं परतून घ्यायचे आणि नंतर आपण यामध्ये वाटून घेतलेलं वाटण ते आता यामध्ये टाकून घेऊया. तर हे वाटणसुद्धा मसाल्यांवरती छान असं परतून घ्यायचं आहे. अगदी तेल सुटेपर्यंत छान असे मसाले परतून घ्यायचे सगळे. सगळे मसाले छान परतून झालेले आहेत. आता यामध्ये आपण शिजवून घेतलेलं मटण ॲड करूया. तर सुरुवातीला आपण हे मटणाचे सगळे पीस फक्त आपण यामध्ये टाकून घेऊया आणि ते मसाल्यांमध्ये छान परतून घ्यायचे आणि नंतर मग जे उरलेलं पाणी आहे तर ते यामध्ये ओतून घ्यायचं. तर आता हे सगळं व्यवस्थित असं परतून घ्यायचं. साधारण 3 ते 4 मिनटं असंच परतत राहायचं. तर परतून झालं की मग ते उरलेलं पाणी आहे तर ते यामध्ये ओतून घ्यायचं आणि छान अशी उकळी काढून घ्यायची. तर आता हे झालेलं आहे. आता मी ते उरलेलं पाणी यामध्ये ओतून घेते आणि आता परत व्यवस्थित मिक्स करायचं आणि एक उकळी येऊ द्यायची.
तर आपल्याला ग्रेव्ही कशी हवी आहे, पातळ की घट्ट, त्याप्रमाणे आपण पाण्याचा वापर करायचा. आणि हे आता छान अशी उकळी येईपर्यंत, तर उकळी आलेली आहे आणि मी चवीपुरतं मीठ टाकून घेते. आपण शिजवताना सुद्धा मिठाचा वापर केलेला आहे, तर इथे थोडं कमी मीठ वापरायचं किंवा थोडंसं चाकून बघायचं आणि मग मिठाचा वापर करायचा. त्यावरती कोथिंबीरसुद्धा बारीक चिरलेली टाकून घेतलेली आहे. आणि आता त्यानंतर 15 ते 20 मिनटं मंद गॅसवरती असंच शिजू द्यायचं, म्हणजे ग्रेव्हीला छान कलर येतो. आणि आता बघू शकता तुम्ही, मस्त असा कलर आलेला आहे ग्रेव्हीला आणि आपलं हे मटण तयार झालेलं आहे. तर आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया. मस्त झणझणीत असं मटण तयार झालेलं आहे आणि सोबत तांदळाची भाकरी. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी. पुन्हा एकदा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.